नमस्कार मित्रांनो, Coding Kattaच्या AI सिरीजमध्ये मी सुनील निकम तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या भारतामध्ये किंवा बऱ्याचशा देशांमध्ये प्रत्येक शहराला एक युनिक कोड दिलेला असतो. जसं आपला पिनकोड नंबर असतो, प्रत्येक शहराचा पिनकोड नंबर. आपण काय करतो, आपलं जे काही पार्सल बाहेरून येणार असेल, मग ते तुम्ही कुरिअरने मागवलं असेल किंवा पोस्ट ऑफिसने मागवलं असेल, तर तुमच्या त्या पार्सलवर तुम्ही तो पिनकोड नंबर लिहितात, म्हणजे तुमचं शहर त्या पिनकोडवरून ओळखलं जातं. पण आता आपलं शहर जर खूप मोठं असेल तर त्या शहरामध्ये आपला नेमका पत्ता शोधण्यासाठी त्या व्यक्तीला खूप त्रास होतो. समजा तुमचं एखादं पार्सल पोस्टातून आलंय, एक पोस्टमन ते पार्सल घेऊन आलाय. आता त्या पोस्टमनला तुमचा पत्ता त्या पार्सलवर दिसतोय, मग तो पोस्टमन कोणाला तरी विचारतो की हा पत्ता कुठे आहे, आणि मग ती व्यक्ती तो पत्ता सांगतो की तुम्ही सरळ जा, डाव्या बाजूला वळा, उजव्या बाजूला वळा, असं करत करत त्याला तिथपर्यंत यावं लागतं, बराच त्रास होतो त्याला. किंवा कुरिअरने तुम्ही एखादं पार्सल मागवलंय आणि कुरिअर बॉय तुमचं पार्सल घेऊन आलाय. आता त्या कुरिअर बॉयला तीच समस्या असेल, तो तुमचा पत्ता जो आहे तो याला त्याला विचारत बसेल. किंवा तुम्ही स्वतः एखाद्या गावाला गेले कोणाकडे आणि तिथे गेल्यानंतर तुमच्याकडे त्या व्यक्तीचा पत्ता आहे, तर मग तुम्हाला ते घर सापडत नाही, म्हणून तुम्ही मग कोणालाही विचारता, एखाद्या ठेलेवाल्याला, एखाद्या दुकानवाल्याला तुम्ही विचारता की दादा हा पत्ता सांगता का कुठे आहे. मग याला एक सोल्युशन होतं की आपण समोरच्या व्यक्तीला सांगतो तुमचं लोकेशन मला व्हॉट्सअप करून ठेवा. मग गुगल मॅप नावाचा कन्सेप्ट आहे, त्या गुगल मॅपवरचं आपलं जे लोकेशन असतं ते आपण दुसऱ्याला पाठवू शकतो. आता हे पाठवण्यासाठी तुमच्या कॉम्प्युटरमध्ये किंवा तुमच्या मोबाईलमध्ये इंटरनेट हवं. तुम्ही गुगल मॅपवर तुमचं लोकेशन मिळवतात आणि ते तुम्ही समोरच्या व्यक्तीला शेअर करतात. लाईव्ह लोकेशन शेअर करणे अशी फॅसिलिटी असते व्हॉट्सअपवर. आणि मग तुम्ही लाईव्ह लोकेशन त्या व्यक्तीला पाठवतात आणि तो जो व्यक्ती आहे ज्याच्याकडे तुमचं लाईव्ह लोकेशन आहे, मग तो गुगल मॅपच्या मदतीने तुमच्यापर्यंत पोहोचतो. ही सुविधा होती. आता इंडियन गव्हर्नमेंटने विशेष करून इंडिया पोस्ट जे आपली संस्था आहे, पोस्ट ऑफिस, त्यांनी एक नवीन कन्सेप्ट सुरू केला आणि त्याचं नाव आहे DigiPIN. हा DigiPIN जो आहे तो पिनकोडला पर्यायी कोड आहे. आता हा DigiPIN जो आहे तो एक 6-7 अंकी कोड असतो, अल्फा न्यूमेरिक कोड आहे, त्याच्यामध्ये काही संख्या, काही अल्फाबेट्स असा तो कोड असतो. ठीक आहे. आता हा जो DigiPIN code आहे हा प्रत्येक जागेचा एक ठरलेला कोड आहे. म्हणजे माझ्या घराचा एक कोड आहे, काही मीटर अंतरापर्यंतचा तो कोड युनिक असतो. म्हणजे माझ्या घराच्या जवळपासचा जो एरिया असेल त्याचा एक DigiPIN असेल. मग हा DigiPIN मी पहिले गेट करायचा. इंडिया पोस्टने ती सुविधा दिली आपल्याला, how to get your DigiPIN. मग मी काय करेल, माझा DigiPIN, माझ्या घराचा DigiPIN जो आहे तो मी जनरेट करून घेईल.
आणि तो DigiPIN मी कोणालाही लिहून पाठवू शकतो. मी साधा SMS करून पाठवू शकतो. म्हणजे आता हा DigiPIN म्हणजे माझं युनिक लोकेशन आहे आणि ते लोकेशन किंवा तो DigiPIN मी समोरच्या व्यक्तीला लिहून देऊ शकतो कागदावर, किंवा मी त्या समोरच्या व्यक्तीला SMS करून पाठवू शकतो. तो पाठवण्यासाठी मला माझ्या कॉम्प्युटरमध्ये किंवा माझ्या मोबाईलमध्ये इंटरनेटची गरज नाही आहे. मी साधा SMS text message करून देखील पाठवू शकतो, कारण तो एक छोटासा अंक आहे आणि तो आपल्या सहज लक्षात सुद्धा राहू शकतो. जसा मोबाईल नंबर आपला असतो तसा तो एक युनिक नंबर आहे. आता आपल्या लोकेशनची काय गंमत आहे, तुम्ही लाईव्ह लोकेशन जेव्हा तुमचं पाठवतात तेव्हा त्या लोकेशनचा लॉंगिट्यूड, लॅटिट्यूड या सगळ्या गोष्टी तुम्ही पाठवतात. आता मला सांगा, तुमच्या लोकेशनचा लॉंगिट्यूड, लॅटिट्यूड तुमचा पाठ आहे का? तुम्हाला लक्षात आहे का? तो उत्तर प्रत्येकाचा असेल नाही, तो कुठे पाठ राहतो. आणि मग तो तुम्ही असं कोणाला लिहून देऊ शकता की माझ्या घराचा लॉंगिट्यूड लॅटिट्यूड हा आहे? नाही लिहून देऊ शकत आपण. मग हा DigiPIN जो आहे हा त्याच्यासाठी सगळ्यात उत्तम काम करेल. इंडियन गव्हर्नमेंटचा, इंडिया पोस्टचा आपण धन्यवाद करूयात की त्यांनी आपल्याला ही सुंदर सुविधा दिलेली आहे. आता हा DigiPIN जो आहे तो कसा जनरेट करायचा आपल्या लोकेशनचा आणि DigiPIN वरून एखादं लोकेशन कसं शोधायचं, या दोन गोष्टी फक्त आपल्याला समजून घ्यायच्या आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपला तो प्रयत्न आहे की आपण आपल्या जागेचा, आपल्या लोकेशनचा DigiPIN कसा मिळवायचा हे पहिल्यांदा आपण समजून घेऊ आणि मग एकदा आपला DigiPIN आपल्याला मिळाला की तो आपण कुठेही लिहून ठेवू. आणि मग आपण आपला DigiPIN जर कोणाला शेअर केला किंवा कोणी दुसऱ्याने आपल्याला त्याचा DigiPIN share केला तर DigiPIN वरून त्याचं लोकेशन कसं फाइंड आउट करायचं हे आपल्याला माहिती पाहिजे. आता ही मॉडर्न फॅसिलिटी आहे. बऱ्याच वेळेला असा प्रसंग येईल तुमच्यावर की कोणीतरी तुम्हाला सांगेल की मी माझा DigiPIN पाठवतो आणि तुम्ही येऊन जा. आता आपल्याला जर माहिती नसेल हा DigiPIN काय भानगड आहे आणि आपण जर त्याला म्हटलो काय प्रकार आहे हा DigiPIN, तर मग तो समोरचा व्यक्ती आपल्याला अशिक्षित समजायला लागेल. तो म्हणेल तुम्हाला DigiPIN माहिती नाही. जसं आता लोकेशन पाठवा हा कॉमन कन्सेप्ट झाला. आपण कोणालाही सांगतो तुमचं लोकेशन पाठवा म्हणजे मी येतो बरोबर. म्हणजे तसा हा DigiPIN आता हळूहळू कॉमन होईल. आणि एखादा व्यक्ती जेव्हा तुम्हाला म्हणेल की मी माझा DigiPIN देतो आणि तुम्ही येऊन जा, तर तुम्हाला माहिती पाहिजे हा DigiPIN कसा वापरायचा. म्हणून आजची व्हिडिओ पूर्ण बघा. कन्सेप्ट सिंपल आहे पण युजफुल आहे. आणि DigiPIN द्वारे आपण आपलं एखादं लोकेशन कशा पद्धतीने शोधू शकतो ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात. आजची व्हिडिओ नक्कीच उपयुक्त आहे प्रत्येकासाठी, सगळ्यांसाठीच. तर पूर्ण व्हिडिओ नीट बघा. याच्यात दोन गोष्टी आहेत. DigiPIN कसा मिळवायचा फ्री ऑफ कॉस्ट, याच्यात काही कुठे पैसा वगैरे लागत नाही. आपल्या लोकेशनचा DigiPIN शोधणे आणि दुसरी गोष्ट असेल DigiPIN वरून एखादं लोकेशन फाइंड आउट करणे. चला आता आपण प्रॅक्टिकली बघूयात how to get the DigiPIN and how to search a location using DigiPIN. Okay, आता आपला जो DigiPIN आहे हा एक्झॅक्टली कसा काम करतो ते आपण थोडक्यात समजून घेऊयात. आता हा DigiPIN जो आहे तो असा आहे की आपला भारताचा जो पूर्ण एरिया आहे, पूर्ण इंडिया, ओके, तर त्या भारताच्या पूर्ण एरियाला 4 बाय 4 मीटरच्या ग्रीडमध्ये त्यांनी डिवाइड केला. 4 बाय 4चे ग्रीड्स थोडक्यात बनवले. ठीक आहे. आणि प्रत्येक ग्रीडला एक युनिक कोड हा DigiPIN आहे. आता हा DigiPIN कसा असाइन होतो? त्या लोकेशनचा लॉंगिट्यूड लॅटिट्यूड जो आहे बस त्याच्यापासूनच हा डीजी कोड तयार होतो. त्याचा एक QR code देखील आपल्याला त्या ठिकाणी मिळतो. तुम्ही डीजी पिनचा QR code देखील शेअर करू शकता. आता हा आपल्या एक्झॅक्ट लोकेशनचा जो DigiPIN आहे हा आता आपला ॲड्रेस सांगेल. मग आपला जो रिअल ॲड्रेस आहे, आपली जी कॉलनी, घर वगैरे, त्या ॲड्रेसची आपल्याला कोणाला सांगायची गरज नाही का? नाही, तो पण चालू आहे, तोही तुम्ही वापरा. म्हणजे तुमचा जो ॲड्रेस आहे, तुमच्या घराचा पत्ता, तो तुम्ही नॉर्मली वापरतातच, पण हा DigiPIN जो आहे तो तुमच्या एक्झॅक्ट लोकेशनचा पत्ता तुम्हाला सांगेल. काही दुर्मिळ भागामध्ये, म्हणजे एखादा ग्रामीण भाग आहे किंवा एखादं असं लोकेशन आहे की जे आपल्याला शोधणं थोडंसं अवघड होऊन जातं, डीजी पिनच्या मदतीने तुम्हाला एक्झॅक्ट त्या जागेवर पोहोचता येतं. फिजिकल ॲड्रेसची जी ॲक्युरसी आहे ती याची खूप परफेक्ट आहे. आणि हा DigiPIN जो आहे हा येणाऱ्या काळामध्ये इतका पॉप्युलर होईल की काही दिवसांनी आपल्याला आपला जो फिजिकल ॲड्रेस असतो, तुमची कॉलनी, तुमचं घर नंबर वगैरे हे सांगायची गरज नाही राहणार. एकच ॲड्रेस राहील आपला, तो म्हणजे DigiPIN. फक्त DigiPIN सांगा, डायरेक्ट तुमच्या घरी तुमचं पार्सल काय, तुमचे गेस्ट जे कोण असतील ते तिथपर्यंत पोहोचू शकतात. चला, आता प्रश्न असा आहे, हा DigiPIN पहिल्यांदा मिळवायचा कसा? आता त्याच्यासाठी तुम्ही काय करा, गुगलवर टाईप करा माय DigiPIN. माय DigiPIN असं तुम्ही टाईप केल्यानंतर तुम्हाला पहिलीच वेबसाईट दिसेल बघा या ठिकाणी इंडिया पोस्टची, नो your DigiPIN. ठीक आहे, याला क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही त्याला अलाव करा तुमचं लोकेशन या ठिकाणी. आता तुम्ही मोबाईल फोनवरून देखील तुमचा DigiPIN जो आहे तो मिळवू शकतात. आता आपला DigiPIN जो आहे, आता इथे या ठिकाणी तुम्हाला तुमचा DigiPIN मिळवण्यासाठी तुमचं गुगल मॅपवर तुमचं लोकेशन जे आहे ते तुम्ही सर्च करून देखील DigiPIN मिळवू शकतात. ॲक्युरेट ॲड्रेस जो आहे तो आपला गुगल मॅपवरून आपल्याला त्याचा DigiPIN जो आहे तो काढता येऊ शकतो. आता इथे तुम्ही जर तुम्हाला लॉंगिट्यूड लॅटिट्यूड माहिती असेल तर तुम्ही सर्च डीजी पिनमध्ये तुमचा इथे लॉंगिट्यूड लॅटिट्यूड टाकला की तुमचा DigiPIN जो आहे तो तुम्हाला मिळून जाईल. आणि जर तुमच्याकडे कोणाचा DigiPIN आहे आणि त्याच्यावरून तुम्हाला लोकेशन शोधायचं आहे तर तुम्ही इथे सर्च लोकेशनवर तुमचा DigiPIN इथे पोस्ट केला की तुम्हाला ते लोकेशन जे आहे ते या ठिकाणी लाईव्ह सापडू शकतं. ठीक आहे, आता मी माझा DigiPIN शोधण्यासाठी म्हणून या ठिकाणी आलो तर त्याने माझा जो एरिया आहे, माझ्या जवळपासचा पूर्ण एरिया त्याने फाइंड आउट केला. माझं शहर या ठिकाणी त्याने डिटेक्ट केलं. सपोज हे आमचं मालेगाव आहे आणि मालेगावचा हा लोकेशन पॉइंटर तो इथे दाखवतोय आणि मालेगावच्या एक्झॅक्ट ह्या लोकेशनला मी राहतो किंवा माझं घर आहे सपोज. ठीक आहे, मग हा माझा DigiPIN आहे. आता माझा जो DigiPIN आहे तो तुम्हाला साईडला दिसतोय बघा या ठिकाणी. हा DigiPIN काय करा, तुम्ही इथून कॉपी करून ठेवा, म्हणजे त्या लोकेशनचा हा DigiPIN आहे बघा, हे लोकेशन आणि त्याचा हा DigiPIN आहे, इथे पण दिसतोय तो आणि इथे दिसतो. किंवा मॅपवर जर तुमचं लोकेशन इथे एक्झॅक्ट नसेल मिळत तर तुम्ही त्या ठिकाणी जा. सपोज आता माझा ॲड्रेस हा समर्थ नर्सिंग होम असेल तर मग मी इथे क्लिक करेल मग हा याचा DigiPIN इथे दिसतो बघा. किंवा माझा ॲड्रेस हा समर्थ हॉस्पिटल असेल, मी इथे क्लिक करेल. म्हणजे आपल्या शहरातलं जे लोकेशन आहे किंवा तुम्ही समर्थ हॉस्पिटलच्या जवळपास कुठेतरी राहतात, समजा इथे राहतात, तिथे क्लिक करा. म्हणजे तुमचं जे काही घर आहे त्याच्या जवळपासचा एरिया तुम्हाला इथे जो दिसतो, समजा आता हा बापना हॉस्पिटल आहे आणि याच्या एक्झॅक्ट शेजारी मी इथे राहतो समजा, तर मग मी इथे क्लिक करेल आणि मग माझा DigiPIN या ठिकाणी मिळून जाईल. कुठेही तुमचा जो ॲड्रेस असेल, ठीक आहे, कुठलाही त्या जागेवर तुम्ही मॅपवर क्लिक करा फक्त आणि त्या एक्झॅक्ट लोकेशनचा तुम्ही झूम करून पण बघू शकता. ते जे लोकेशन आहे, सपोज आता हा बापना हॉस्पिटलच्या बाजूने हा रस्ता जातो आणि त्या रस्त्याच्या एक्झॅक्ट बाजूला सपोज हे माझं लोकेशन आहे सपोज, तर तुम्ही याचा हा DigiPIN मिळवू शकतात. किंवा मग माझा ॲड्रेस हा श्री पारस फॅशन वर्ल्डच्या इथे बाजूला कुठेतरी आहे, मग मी इथे क्लिक करतो, तिथे माझा DigiPIN असेल. लक्षात येते तुमच्या की तुम्ही या ठिकाणी जेव्हा तुम्ही या वेबसाईटवर येतात तेव्हा पहिल्यांदा तर तो तुमच्या शहराच्या जवळपास घेऊन जातो आणि मग तिथे तुम्ही तुमचं एक्झॅक्ट लोकेशन सर्च करून त्याचा DigiPIN जो आहे, ॲक्युरेट DigiPIN तुम्ही इथून मिळवतात आणि तो DigiPIN जो तुम्हाला मिळेल तो तुम्ही इथून कॉपी करून ठेवा. आता हा DigiPIN कसा आहे बघा, हा 10 कॅरेक्टरचा DigiPIN आहे, त्याच्यामध्ये नंबर्स आहेत, अल्फाबेट्स आहेत आणि मध्ये हे डॅश दिलेले आहेत बघा, तीन तीन, जसा आपला आधार कार्ड नंबर असतो त्या पद्धतीने आहे. 3 कॅरेक्टर्स, मग डॅश, परत 3 कॅरेक्टर्स, डॅश आणि 4 कॅरेक्टर, म्हणजे टोटल 10 कॅरेक्टर्सच्या मध्ये हे 2 डॅश आपल्याला दिसत आहेत आणि त्या लोकेशनचा एक्झॅक्ट लॉंगिट्यूड लॅटिट्यूड त्याच्या खाली पण दिसतोय बघा तुम्हाला. ठीक आहे, आता या DigiPinचा जर तुम्हाला QR code हवा असेल तर तुम्ही ह्या इथे क्लिक करा, त्याचा QR code देखील तुम्हाला मिळून जाईल. हा QR code आहे बघा तुमचा, तुम्ही हा QR code देखील सेव्ह करून ठेवू शकतात आणि तो QR code जो आहे तो तुम्ही ओपन इन गुगल मॅपला गेले, इथे क्लिक केलं तर या QR कोडवरून देखील तुमचा गुगल मॅपवरचं लोकेशन तो फाइंड आउट करू शकतो. हे बघा, आता मी इथे हा पहिल्यांदा मी DigiPIN माझा कॉपी करून घेतो. हा लोकेशन काय बघा, इथे श्री पारस फॅशनच्या बाजूचं हे माझं लोकेशन आहे. ठीक आहे, आणि हा त्याचा DigiPIN मी कॉपी करून घेतला. आता मी ओपन इन गुगल मॅप्सवर क्लिक करतो, गुगल मॅप्सवर बरोबर तेच लोकेशन तो या ठिकाणी ओपन करेल बघा. हे बघा या ठिकाणी आता हे जे लोकेशन आहे तुम्ही या ठिकाणी बघितलं तर ही जी बिल्डिंग आहे ही पारस फॅशन मार्केटची आहे आणि त्याच्या बाजूचा मी पॉईंट दाखवला आहे बघा. इथे सपोज हे माझं लोकेशन आहे तर गुगल मॅपवर देखील तो बरोबर आपल्याला त्या ठिकाणी घेऊन जातो. तुम्ही त्याचा स्ट्रीट व्ह्यू बघू शकता. समजा इथे गेलो आपण तर गुगल मॅपवरून हा त्याचा स्ट्रीट व्ह्यू या ठिकाणी दिसतोय बघा. आता मी तुम्हाला ते लोकेशन दाखवतोय बघा, जसं हे बघा, हे फॅशन वर्ल्ड दिसतंय बघा, पारस फॅशन वर्ल्ड, आणि मी त्याच्या बाजूचा ॲड्रेस दिला इथला, इथे सपोज हे माझं लोकेशन आहे. म्हणजे आता आपल्याला गुगल मॅपवर आपलं एक्झॅक्ट लोकेशन जे आहे ते देखील या ठिकाणी मिळून जात आहे. ठीक आहे, आता मी माझा जो DigiPIN आहे तो मी माझ्याकडे आहे सपोज, आणि नंतर कोणीतरी म्हणजे कोणाला तरी मी तो DigiPIN दिला. <clears throat> Okay, आता ती व्यक्ती ज्याच्याकडे तो DigiPIN आहे, पहिली गोष्ट आपण काय शिकलो, DigiPIN कसा मिळवायचा एखाद्या लोकेशनचा, आणि हे तुम्हाला आता लक्षात येऊन गेलं आहे. आता दुसरी केस याची काय आहे, मला कोणीतरी DigiPIN दिला आहे आणि त्याचं लोकेशन मला शोधायचं आहे. मग ते कसं शोधायचं? सेम प्रोसेस, तुम्ही तुमच्या मोबाईल फोनमध्ये सर्च करा DigiPIN. इथे तुम्ही DigiPIN असं सर्च करा, DigiPINवर क्लिक करा. DigiPINमध्ये तुम्हाला या ठिकाणी बघा इंडिया पोस्टची नो your DigiPIN he website आहे, याच्यावर तुम्ही क्लिक करा. आणि आता तुम्हाला DigiPINला इथे अलाव करून घ्यायचं, सर्च लोकेशनला क्लिक करायचं. आता सर्च लोकेशनला क्लिक केल्यानंतर तो जो DigiPIN आहे तो तुम्ही इथे पेस्ट करा फक्त. तो DigiPIN paste केल्यानंतर बरोबर एक्झॅक्ट ते लोकेशन तो इथे तुम्हाला दाखवतोय बघा. हे मॅपवरचं लोकेशन आहे आणि जर तुम्हाला त्याचा QR code मिळाला असेल तर तुम्ही QR code देखील त्याचा वापरू शकतात. ओके, इथे आता या ठिकाणी तुमचं ते लोकेशन तुम्हाला दिसतंय. हे बघा, हे तुमचं लोकेशन, हा मॅप आहे तुमचा आणि मॅपवरचं ते एक्झॅक्ट लोकेशन जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी पॉईंट आउट करता येईल. हे ते लोकेशन आहे ज्याचा तो DigiPIN तुम्हाला मिळालेला आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला DigiPIN इथून जो मिळतो तो शेअर देखील करता येतो. तुम्ही त्याला कॉपी करून घेऊ शकतात. DigiPIN read करायचा असेल तर तुम्ही या स्पीकरवर क्लिक करा.
3 L T P 4 3 2 P C T.
Okay, म्हणजे आपल्याला DigiPIN वाचून देखील तो सांगू शकतो. तर अशा पद्धतीने ही जी फॅसिलिटी आहे आता DigiPINची, तर या DigiPINच्या मदतीने आपण कुठलंही लोकेशन जे आहे ते इझिली फाइंड आउट करू शकतो किंवा सर्च करू शकतो. आणि DigiPIN हा अतिशय उपयुक्त असा कोड आपल्या इंडियासाठी ठरणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये प्रत्येकाला आपला पत्ता सांगायची गरज नाही असणार, प्रत्येकजण फक्त आपला DigiPIN सांगेल आणि एक्झॅक्ट लोकेशन, किती एक्झॅक्ट 4 बाय 4 मीटरच्या अंतरावरचं ते लोकेशन आहे, म्हणजे अगदी 4 मीटरानंतर परत DigiPIN बदलतो. आता तुम्ही समजा याच्या बाजूला क्लिक केलं तर इथला DigiPIN वेगळा येईल बघा, म्हणजे तुम्ही अगदी 4-4 मीटरवर DigiPIN वेगळा तुम्हाला दिसतोय बघा, म्हणजे किती ॲक्युरसी याच्यामध्ये असेल. तुमचं फिजिकल लोकेशन जे आहे ते DigiPINने तुम्हाला एक्झॅक्ट फाइंड आउट करता येईल. आता तो कुरिअर बॉय असेल किंवा तो पोस्टमन असेल किंवा कोणी पर्सन असेल, तो तुमच्या एक्झॅक्ट लोकेशनला अगदी परफेक्ट पोहोचू शकतो आणि त्याला आता तुम्हाला चांगल्या प्रकारे मदत या ठिकाणी मिळते DigiPINची, हे तुम्हाला सगळ्यांना लक्षात येऊन जाईल. तर चला, आजचं हे सेशन जे आहे ते या ठिकाणी आपण थांबवूयात. कन्सेप्ट सिम्पल आहे, DigiPIN म्हणजे काय, कशी मिळवायची आणि DigiPINचा उपयोग लोकेशन सर्च करायला कसा वापरायचा. आजचं सेशन हे तुम्हाला नक्कीच आवडलं असेल. नवीन कन्सेप्ट आहे DigiPIN, बऱ्याच जणांना अजून माहिती नाही आहे DigiPIN concept, आणि तो आज माहिती झाला असेल तर नक्कीच चांगली गोष्ट सगळ्यांसाठी होईल. आणि जर आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, व्हिडिओला हाईप करा. आपल्या चॅनलवर AIC related खूप साऱ्या नवीन नवीन व्हिडिओ आपण या ठिकाणी टाकत असतो आणि आजची देखील व्हिडिओ ही DigiPinची तुम्हाला उपयुक्त आहे. आता हा DigiPIN पुढे आपल्याला अजून बऱ्याच ठिकाणी AI मध्ये यूज करायचा आहे, म्हणून मी आज पहिल्यांदा DigiPIN concept समजून सांगितला या व्हिडिओमध्ये. आणि हा DigiPIN पुढे काही सेशन्समध्ये तुम्हाला पुन्हा दिसेल, जो आपल्याला लोकेशनशी रिलेटेड ज्या काही ॲक्टिव्हिटीज आपण करू तिथे आपल्याला हा वापरता येऊ शकतो. चला आपण थांबूयात आणि भेटू ना पुढच्या व्हिडिओमध्ये.